नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पेणचा अर्जुन बामणे भारतामध्ये तिसरा. एका चाकावर दुचाकी चालवण्यात पेणचा अर्जुन बामणे भारतामध्ये तिसरा आला आहे. इलाइट ऑक्टेन इन तर्फे आयोजित लोणावळा येथील इंडियन व्हॅली क्लास येथे एका चाकावर दुचाकी चालवण्याचा ऑल इंडिया लेवल स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये हजार स्पर्धकांनी भाग घेतला होता. नुकताच झालेल्या या स्पर्धेत महाडिकवाडी येथील अर्जुन प्रभाकर बामणे याने चौदा पॉईंट तीन सेकंदात चारशे मीटर दुचाकी एका चाकावर चालून तो ऑल इंडियामध्ये तिसऱ्या क्रमांकावर विजेता झाला असून त्याला ट्रॉफी, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. अर्जुन बामणे हा मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असून त्याच्या या यशाबद्दल त्याचे पेण शहरासह तालुक्यात अभिनंदन केले जात आहे.
अर्जुन, गेली किती वर्ष तू बाईकच्या प्रेमात आहेस?
मी गेले नाही बोलत तरी पाच ते सहा वर्ष झाले की मी बाईक स्टंट करतो, प्रोफेशनली पण करतो, जसे की ॲडव्हर्टाईज असतात किंवा कोणते गाण्याच्या शूटच्या वगैरे मागे, त्याच्यात पण मी स्टंट्स केलेले आहेत.
ही आवड कुठून निर्माण झाली तुझ्यात?
ही आवड आधीपासूनच निर्माण झाली. जेव्हा मी लहान होतो तेव्हा टी व्हीवर मी व्हिडिओज वगैरे बघायचो, त्यापासूनच असं एक होतं की आपण काहीतरी वेगळं करूयात, म्हणून त्याच्यामध्ये मी जरा जास्त लक्ष देऊन त्याच्यामध्ये करिअर करण्याचा विचार केला.
आत्ता जी स्पर्धा झाली त्यामध्ये तू तिसरा नंबर मिळवलास, तर अशा स्पर्धा कुठे कुठे होतात?
अशा पर स्पर्धा आहेत ज्या ऑल इंडियामध्ये बाईकची जी फेडरेशन आहे त्यांच्याकडून होत असतात. तर ही स्पर्धा होती ती व्हॅली रन करून होती, ती बँगलोरला होते, आपल्या लोणावळा सहाराला एअरपोर्ट आहे तिकडे होतात. तर त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं.
अं, कसा अनुभव होता?
अनुभव खूप छान होता. फर्स्ट टाइमच मी पार्टिसिपेट केलं होतं. याच्या आधी खूप आधी मी ती बघायला सुद्धा गेलो होतो, पण तेवढी लेवल नव्हती, म्हणजे माझ्याकडून मी प्रिपेअर नव्हतो त्यासाठी, म्हणून मी खूप वर्ष थांबलो की ह्या टायमाला मला असं वाटलं की आपलं तेवढं प्रिपरेशन आहे की आपण जाऊन इथे काहीतरी नाव आपलं कमवू शकतो, म्हणून मी या टायमाला पार्टिसिपेट केला आणि देवाच्या कृपेने नंबर आला पहिला, तिसरा.
ज्या वेळेला तू स्पर्धेला उभा राहिलास तर डोक्यात काय होतं?
डोक्यात काय नाही विचार, प्रॅक्टिस तर खूप केली होती यासाठी, पण तो जो मुमेंट आहे प्रॅक्टिसला कसे गाडी ड्रॉप झाली तरी आपल्याकडे एक चान्स होता, पण त्या टायमाला कोणता चान्स नव्हता माझ्याकडे. तर बोललो आता होईल प्रॅक्टिस, तर एवढ्या एवढ्या वर्षापासून माझा अनुभव आहे, काय करायला हवं आहे काय करायला नाही हवं आहे. तर त्या टायमाला मी माइंडमध्ये विचार एक केला की हां, जशी जाईल तशी आपण घेऊन जाऊ, आपल्या परीने होईल तशी. आणि मी ते हे केलं, जसे प्रॅक्टिसमध्ये केलं होतं तसेच गिअर टाकत जेवढ्या मला स्पीडला नेता आली माझ्या परीने तेवढं मी नेली आणि देवाच्या कृपेने एकदम टाईम परफेक्ट येऊन माझा तिसरा नंबर आला त्या कॉम्पिटिशनमध्ये.
भविष्यात काय विचार आहे?
भविष्यात बघू आता, माझी प्रोफेशनली तर नाही, प्रोफेशनली मी मर्चंट नेव्हीमध्ये आहे. सो आता नेक्स्ट टाईम जेव्हा पण मला टाईम भेटेल, फ्री टाईम, तर मी अजून याच्याकडे फोकस करून अजून विचार करेन की पहिला नंबर कसा माझा येईल, त्याच्याबद्दल मी प्रॅक्टिस करेन आणि त्याच्याबद्दल विचार पण करेन.
चल, गर्जा रायगडकडनं तुझे खूप खूप अभिनंदन.
हो, thank you, धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.